रामकृष्ण हरी. आम्ही अयोध्येमध्ये भजन करीत आहोत. अत्यंत भाग्याची गोष्ट आहे. विशेष म्हणजे भजन पाठाला जेवढे कुटुंब येतात त्या कुटुंबापैकी एकच कुटुंब फक्त आलेलं नाही, बाकी सर्व कुटुंब आम्ही सोबत आहोत. मी त्यांचा परिचय करून देतो, कारण हा एक अविस्मरणीय व्हिडिओ तयार होतोय. तर सुरुवातीला इकडे ज्योतिताई बिरादार, राजपाल बिरादार, त्यांचा मुलगा अक्षय बिरादार आणि आराध्या बिरादार ती नेमकीच कंटाळून झोपली. दुसरं कुटुंब इकडे ही सच्चिदानंद वानखेडे, प्रियंका वानखेडे, हा अथांग वानखेडे आणि इकडे बघ
क्रिशांक.
क्रिशांत वानखेडे, ते बघ तिकडे. हा, त्यानंतर तिसरं कुटुंब आहे कुंडलिक बिरादार, अनुसया बिरादार, त्यांची मुलगी आहे इकडे जी आपण सर्वजण नेहमी ओळखता, आरोही बिरा बिरादार आणि कंटाळून झोपला तो विराज. नंतर चौथं कुटुंब आहे अनंता शिमरे, ज्योती शिमरे, त्यांचा मुलगा आहे कान्हा, त्याचं नाव सक्षम शिमरे, त्यांची मोठी मुलगी खुशी शिमरे.
सक्षम.
आणि पाचवं कुटुंब रामकृष्ण इंगोले, सविता इंगोले, चित्र दिसतंय बरोबर, नाही तर मग असं बसायचं असतं, दिसतंय ना. त्यांचा मुलगा प्रतीक इंगोले आणि उरलेलं माझं स्वतःचं कुटुंब, माझ्या धर्मपत्नी इकडे बसलेले आहेत सौ पुष्पा मिसाळ आणि माझ्या घरीच राहणारा मुलगा विद्यार्थी सागर गंगाधरे. त्यानंतर आमच्या सगळ्यांना या ठिकाणी अत्यंत सुंदर असं पंखाखाली सावली देऊन बसवलं ते आमचे गुरुजी इथले मराठी बाबा किंवा कृष्ण बिहारीदास, तर त्यांना विशेष वंदन आमच्या सगळ्याकडून.
त्यांचं मूळ नाव सांगा.
सर मग
हा म्हणजे दशरथ महलचा हा परिसर आहे आणि याला सुद्धा दशरथ महलच म्हणतात. आम्ही बसलो, माझं ज्या बाजूला तोंड आहे तर त्या बाजूला दशरथ महल अगदी पन्नास फूट अंतरावर आहे आणि इकडून जवळच या बाजूला उजव्या बाजूला माझ्या हनुमानगढी आहे आणि प्रभू रामचंद्राचं मंदिर सुद्धा आहे. परत इकडे माझ्या डाव्या साईडला कनक भवन म्हणजे अत्यंत प्रसिद्ध अशा ज्या वास्तू आहेत इथं, तर त्या इथून अगदी हाकेच्या अंतरावर आहेत. इतकं सुंदर आहे ठिकाण आहे. मी तुम्हाला या अगोदर या संस्थेच्या संदर्भातला थोडासा परिचय करून दिला होता, पण पुन्हा तुम्हाला मी हे मुद्दाम सांगत आहे. आम्ही गाण्याचा प्रयत्न करणार आहोत. प्रभुराज प्रभुरामचंद्राच्या या भूमीमध्ये समर्थ रामदास स्वामी यांचा अभंग अयोध्येचा राजा, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा भक्ताची या काजा पावत असे. आपल्या भारताचे अत्यंत महान गायक पंडित भीमसेन जोशी यांनी गायलेला अभंग आहे. आपण भजनामध्ये आज फक्त तानपुऱ्याच्या स्वरावर गाण्याचा प्रयत्न करणार आहोत. आरंभी वंदीन अयोध्येचा राजा. आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा. भक्ताची आकाजा, भक्ताची आकाजा पावतसे, भक्ताची आकाजा पावतसे. आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, भक्ताची आका
भक्ताची आकाजा पावतसे, भक्ताची आकाजा पावतसे, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा.
पावतसे महा संकटी निर्वाणी, पावतसे महा संकटी निर्वाणी,
पावतसे महासंकटी निर्वाणी, पावतसे महासंकटी निर्वाणी.
पावतसे महा संकटी निर्वाणी. राम नाम वाणी, राम नाम वाणी उच्चारिता, राम नाम वाणी, राम नाम वाणी उच्चारिता. आरंभी वंदीना अयोध्येचा राजा, आरंभी वंदीना अयोध्येचा राजा, आरंभी वंदीना अयोध्येचा राजा.
भक्ताची आकाजा पावतसे, भक्ताची आकाजा पावतसे, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा.
अयोध्येचा उच्चारिता राम होय पापक्षय, उच्चारिता राम होय पापक्षय,
उच्चारिता राम होय पापक्षय, उच्चारिता राम होय पापक्षय.
उच्चारिता राम होय पापक्षय. पुण्याचा निश्चय, पुण्याचा निश्चय, पुण्यभूमी आरंभी वंदीना अयोध्येचा राजा, आरंभी वंदीना अयोध्येचा राजा, आरंभी अयोध्येचा राजा भक्ताची आका.
भक्ताची काजा पावतसे, भक्ताची काजा पावतसे.
वा वा.
आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा.
पुण्यभूमी पुण्यवंतासी आठवे, पुण्यभूमी पुण्यवंतासी आठवे,
पुण्यभूमी पुण्यवंतासी आठवे, पुण्यभूमी पुण्यवंतासी आठवे.
पुण्यभूमी पुण्यवंतासी आठवे, पापिया नाठवे, पापिया नाठवे, पापिया नाठवे, पापिया नाठवे, काही केल्या आरंभी वंदीना अयोध्येचा राजा, आरंभी वंदीना अयोध्येचा राजा, आरंभी वंदीना अयोध्येचा राजा.
भक्ताची काजा पावतसे, भक्ताची काजा पावतसे. आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा.
काही केल्या तुझे मन पालटेना, काही केल्या तुझे मन पालटेना,
काही केल्या तुझे मन पालटेना, काही केल्या तुझे मन पालटेना.
काही केल्या तुझे मन पालटेना, मन पालटेना, काही केल्या तुझे मन पालटेना.
काही केल्या तुझे मन पालटेना, मन पालटेना.
वा वा.
जमलं.
काही केल्या तुझे मन पालटेना, मन पालटेना.
काही केल्या तुझे मन पालटेना, दास म्हणे जना, दास म्हणे जना सावधान, दास म्हणे जना सावधान. आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा. भक्ताची आकाजा पावतसे, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, राजा अयोध्येचा राजा. सियावर रामचंद्र की.